नमस्कार मित्रांनो. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे हा नारा जन्माला घातला आणि आमच्या मनामध्ये अगदी गुदगुल्या झाल्या असतील सर्वांच्या मनामध्ये, कारण तो नारा आम्ही हिंदुत्वाशी निगडीत असा समजला गेला. तो मुस्लिमांचा द्वेष करणारा नारा, मतांचं ध्रुवीकरण करणारा नारा आम्हाला वाटायला लागला. मग हा जो नारा आहे बटेंगे तो कटेंगे, या नाऱ्याची पुन्हा नवीन आवृत्ती जन्माला आली आणि ती एक है तो सेफ है. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ती परत या घोषणेला नवीन आवरण चढवून ती आपल्यासमोर मांडलेली आहे. जो बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हा नारा जन्माला का आला? हा नारा म्हणजे दीन दलित दुबळ्या गोर गरीब SC ST आणि OBC समाजाचे हक्क मारणारा आहे का? का हा नारा खरोखर हिंदुत्ववादी विचारधारेच्या लोकांना एकत्रितरित्या बांधणारा आहे? तो मागासांना मागास ठेवणारा आहे का? का तो नारा हा वर्णश्रेष्ठत्वाशी जास्तीचा निगडीत आहे का हिंदुत्वाशी निगडीत आहे? मित्र हो, या प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी लगेचच घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, बटेंगे तो कटेंगे हा नारा जन्माला का आला? कारण एकच होतं की संविधान धोक्यामध्ये आहे, संविधान बचाव म्हणून राहुल गांधी म्हणतायत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राहुल गांधी जे बोलतायत ना की जातीय सर्वेक्षण झालं पाहिजे, जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, हा नारा राहुल गांधींनी दिला आणि या नाऱ्याला छेद देण्याकरता जो भाजपनं नारा आणलेला आहे तो बटेंगे तो कटेंगे. मित्रांनो, हा नारा मुस्लिमांचं आणि हिंदूंचं ध्रुवीकरण करण्यासाठी नाही आहे. तो मुस्लिमांना ठेचून काढण्याचा किंवा मुस्लिमांना या देशामधून बाहेर काढण्याकरता किंवा मुस्लिमांनी या ठिकाणी आरक्षण मिळणार नाही म्हणून त्यांच्यासाठी हा नारा आणलाय, मुस्लिमांना चिडवण्याकरता आणलेला आहे असं नाही आहे. हा नारा जन्माला आला तो केवळ आणि केवळ जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी याला छेद देण्याकरता आणलेला आहे.
आणि जातीय सर्वेक्षणाला भाजपनं आज पूर्णपणे जातीय सर्वेक्षण नाकारलेलं आहे. जातीय सर्वेक्षणाला भाजपनं विरोध केलेला आहे. तो विरोध कसा केलेला आहे? जातीय सर्वेक्षण जर केलं तर ज्याला त्याला त्याचे अधिकार द्यावे लागतील, हक्क द्यावे लागतील आणि ते हक्क द्यावे लागू नयेत. म्हणजे बघा, आदिवासी समाज आहे, ओबीसी समाज आहे, दलित समाज आहे, या समाजाची जेवढी हिस्सेदारी आहे त्यांना तेवढी आरक्षणामध्ये भागीदारी मिळत नाही आहे. आणि कुठेतरी ही भागीदारी, हा होणारा अन्याय राहुल गांधी मांडतायत, तर मग हा नारा म्हणजे भाजपनं काढलेला जो नारा आहे तो या गोरगरिबांवर त्यांचे हक्क नाकारणारा आहे, मागासांना मागास ठेवणारा आहे. कारण देशाचे पंतप्रधान एक है तो सेफ है म्हणतात. या नाऱ्याच्या मुळाशी वर्णश्रेष्ठत्व आहे, हिंदुत्व अजिबात नाही. कारण हिंदुत्व हे कुणाचाही हक्क मारत नाही. न्याय, नीती आणि धर्माच्या गोष्टी करणाऱ्याला हा एक है तो सेफ है हा नारा किंवा बटेंगे तो कटेंगे हा नारा अतिशय गोड वाटेल, परंतु हा नारा अतिशय अन्यायकारक आहे. वर्णश्रेष्ठत्वाच्या निगडीत का आहे? कारण आजच सांगितलं, विनोद तावडेंनी पत्रकार परिषद घेतली काल आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणाले की ओबीसींना 29% आरक्षण आहे आणि या आरक्षणामध्ये 2.5% माळी समाज आहे, म्हणजे धनगर समाज आहे, जो काही 1.75 ते 2.25% धनगर समाज आहे, त्यांना जर आपण अशा पद्धतीने त्यांच्या जेवढी हिस्सेदारी आहे तेवढी जर त्यांना आरक्षणामध्ये भागीदारी जर दिली तर हे 29% ओबीसींचं जे आरक्षण आहे ते वाढवावं लागू शकतं आणि ते भाजपला वाढवायचं आहे असं वाटत नाही. कारण 29%मध्ये त्यांनी सर्व ओबीसी बांधून टाकलेलं आहे आणि SC ST मधल्या ज्या काही जाती आहेत भिन्न भिन्न, त्या जातींना पूर्णपणे न्याय मिळालेला नाहीये. जे मागास राहिलेले आहेत, म्हणजे ज्यांना ज्या जातींना न्याय मिळायला हवा तो सुद्धा न्याय मिळू नये, म्हणजे ज्यांना ज्यांना न्याय देण्याची गोष्ट येते ती म्हणजे हिंदुत्वावर यांना हिंदुत्व फोडण्याची गोष्ट वाटते आहे. मित्र हो, ही गोष्ट म्हणजे वर्णश्रेष्ठत्व भाजपचं जे आहे, जर जातींना न्याय मिळाला त्या जाती शिकतील, त्यांना न्याय मिळेल, आणि त्यांना जर न्याय मिळाला तर त्या कायमच्या गुलाम राहणार नाहीत, त्या सुशिक्षित होतील, सुसंस्कारित होतील, त्यांना नोकऱ्या लागतील. म्हणून या लोकांना, जेवढे लोक आहेत त्यांना न्याय मिळू नये म्हणून जातीय सर्वेक्षणाला विरोध हा भाजपचा स्पष्ट झालेला आहे. म्हणजे संविधान वाचवायचं जर असेल, सर्वांना न्याय द्यायचा असेल, देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळायचा असेल तर आपल्याला जातीय सर्वेक्षणाशिवाय गत्यंतर नाही. परंतु भाजपला आज जातीय सर्वेक्षण करायचंच नाही हे स्पष्ट झालेलं आहे. जातीय सर्वेक्षण केलं तर हक्क मागणारा वर्ग जन्माला येईल, मागास हा मागास राहणार नाही आणि वर्णश्रेष्ठत्व शिल्लक राहणार नाही. या देशामध्ये हिंदुत्वच राहील. वर्णश्रेष्ठत्वाला या संविधानाच्या मातीमध्ये, संविधानाच्या या देशामध्ये कुठेही जागा मिळणार नाही. आणि जर जर हे जाती सर्वेक्षण केलं तर हे होणार आहे आणि नाही केलं तर वर्णश्रेष्ठत्व या देशामध्ये, हा देश आणखीही गोरगरीब पारतंत्र्यामध्ये राहणार आहेत. म्हणून भाजपचा जातीय सर्वेक्षणाला पूर्णपणे विरोध आहे. आणि संविधान वाचवणारा वर्ग जो संविधान वाचवा म्हणतोय, संविधान खरोखर धोक्यामध्ये आहे आणि हा जो धोका आहे तो वर्णश्रेष्ठत्ववादी विचारांचा आहे, मागासांना मागास ठेवणारा आहे, हक्क मारणारा आहे. म्हणून सर्वांनी या नाऱ्याकडे, हिंदू मुस्लिम आपण जे पाहतो त्या नाऱ्याचा मुळात बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ असा नाही तर तो मुस्लिमांवर अन्याय करणारा जास्त नाही आहे, तर तो या देशातल्या मूळ आदिवासी मूळ समाजाच्या वरती हक्कावरती गदा आणणारा आहे. आपल्याला काय वाटतं, खरोखर बटेंगे तो कटेंगे हा नारा जो आहे तो हिंदुत्ववादी आहे का? तो वर्णश्रेष्ठत्ववादी विचाराशी निगडीत आहे का? आपलं या विषयावर काय मत आहे जरूर सांगा, कमेंट करून पटपट सांगा. धन्यवाद.